बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. सध्या आपण या ठिकाणी महावितरण कंपनी उपकार्यकारी अभियंता आटपाडी यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी आज आपण उभा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आटपाडी शहरामध्ये वारंवार लाईट जाते. सध्या जर आपण बघितलं तर सध्या आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा पावसाळ्यामध्ये सुद्धा लाईट वारंवार जात आहे. मंगळवारचा जो दिवस आहे त्या मंगळवारच्या दिवशी पूर्णपणे दिवसभर ही लाईट म्हणजे घालवतात आणि त्यांचं जे काही कामकाज आहे, कुठं शॉर्ट सर्किट आहे, अन्य ठिकाणी प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हा एक दिवस घेतात. परंतु मंगळवार सोडून सुद्धा जे आठवड्यातले इतर वार आहेत त्या प्रत्येक दिवशी ही लाईट वारंवार जात असते. तर याचं कारण काय आहे सगळ्यात मोठं, तर ज्यावेळेस ही एम एस सी बी स्थापन झाली त्या दिवशीपासून या शहरामध्ये जे पोल उभा केलेले आहेत, जे मेन लाईन उभा केलेले आहेत, जे घरगुती कनेक्शन आहेत, तेव्हा तेव्हापासून हे लाईन तसे जशा त्या तशाच आहेत. आज तागायत ह्या ज्या लाईन आहेत, ह्या तारा आहेत, ह्या बदलल्या नाहीत. मग आज आपण जर या ठिकाणी बघितलं की इंग्रजांच्या काळामध्ये जी काही बांधकाम होते ते बांधकाम शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्याचबरोबर इंडियन गव्हर्नमेंटला आपल्या त्यांनी पत्र लिहिलेलं होतं, पत्र त्यांनी पाठवलेलं होतं की जे जे आम्ही बांधलेली बांधकाम आहेत ते बांधकाम एक्सपायर झालेले आहेत आणि ते आपण काढावेत. त्याच पद्धतीने जे काही एम एस सी बी स्थापन झाल्यापासून या आटपाडी तालुक्यामध्ये, आटपाडी शहरामध्ये जे जे वीज कनेक्शन वीज कनेक्शनसाठी जे जे पोल वापरलेत, ज्या काही तारा गेलेल्या आहेत मेन लाईन, त्याची नेमकी एक्सपायरी डेट किती आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. आज जवळजवळ आपण बघितलं तर पन्नास वर्ष होऊन गेले, ह्या तारा जशाच्या तशा आहेत, हे जे पोल आहेत हे पोल जशीच्या तसे आहेत, या पोलमध्ये काळी मात्रेचा कोणताही बदल केलेला नाही. मग हे एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी नेमकं काय करतात? या ठिकाणी फुकटचा पगार या ठिकाणी खुर्चीवर बसून घेतात. आपण बघतोय की मोठमोठे टेंडर काढतात, इथं डांब रावला, तिथं डांब रावला, हे लाईन या ठिकाणी दुरुस्त के दुरुस्त केली. मग या लाईन नेमक्या कोणत्या ठिकाणी दुरुस्त करतात? काल आपण बघितलं की कोर्टाच्या समोर जी काय पोलवरची जी काही लाईन आहे कोर्टाच्या समोरच त्या ठिकाणी डांबावरची लाईन त्या ठिकाणी खाली पडली आणि त्या ठिकाणी जर एखादी व्यक्ती किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी माणसे असती तर त्या ठिकाणी जीवितहानी त्या ठिकाणी घडली असती, परंतु अशी घटना त्या ठिकाणी घडली नाही. तालुक्यामध्ये शहरामध्ये अशा अनेक ज्या ताराच्या लाईन आहेत ह्या लाईन आपोआप पडतात, या अशा या ठिकाणी लाईन जॉईन केलेल्या आहेत. मग ह्या ज्या लाईन आहेत त्या लाईन आपण बघितलं तर ह्या लाईन ताराच्या लाईन आहेत या जॉईन केलेल्या आपण बघतोय, जॉईन केलेत. या आपण बघतोय की या ठिकाणी वीट बांधलेले आहेत. मग मग आपण बघतोय की हे आटपाडी शहरामध्ये असतील किंवा तालुक्यामध्ये असतील, ज्या ज्या पोलच्या लाईन आहेत, घरगुती लाईनचे जे कनेक्शन आहेत त्या त्यासाठी जे रवलेले जे डाम आहेत त्याच्यावरती लाईन आहेत ते जर एक्सपायर झाले असतील तर त्याचं एस्टिमेट बनवून हे त्यांच्या संबंधित वरिष्ठाकडे का पाठवत नाहीत? त्याचं एस्टिमेट बनवून शासनाकडे निधी आणून त्याच्या जी लाईन आहेत ह्या लाईन का दुरुस्त करत नाहीत, का बदलून घेत नाहीत? कित्येक दिवस झाले, कित्येक वर्ष झाले, जशाच्या तशा या लाईन आहेत. मग हे एम एस सी बीचे अधिकारी माणसं मरायची वाट बघतात का? त्यामुळे अशा प्रकारे आपण बघितलं तर अनेक ठिकाणी बेवारस बेकायदेशीररित्या आकडा आहेत. या आकड्यामुळे अनेक सामान्य लोकांवरती भार पडतोय, त्यांना वाढीव बिल येतंय. मग हे जे अधिकारी आहेत अशांना लोकांना हे आळा घालत नाहीत, मग हे त्यांच्याकडनं हप्ता वसुली करतात का? अशा अनेक घटना आहेत. मीटर सुद्धा मीटर अनेक ठिकाणी फॉल्ट आहेत. अनेक लोकांना दोन हजार, चार हजार, दहा हजार असं बिल येतंय. मग अशा पद्धतीने या ठिकाणी एम एस सी बीचा एकदम भोंगळ कारभार आहे. बोगसरित्या टेंडर काढून अनेक या ठिकाणी भ्रष्टाचार, मोठा भ्रष्टाचार चालू आहे. त्यामुळे हा जो भ्रष्टाचार आम्ही या ठिकाणी जनते जनतेच्या पुढे उघडकीस आणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र प्रकारचे आंदोलन या ठिकाणी उभा करतोय. आणि वेळेत जर यांनी ज्या मेन लाईन आहेत या मेन लाईन या ठिकाणी दुरुस्त केल्या नाहीत, इस्टिमेट घालून यांनी जर लाईन नवीन लाईन या ठिकाणी तयार केल्या नाहीत तर या कार्यालयाच्या विरोधात जे काही अधिकारी असतील यांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन करू. आता हे अधिकारी सांगतात की पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामुळे शॉर्ट सर्किट होतंय, ठीक आहे, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस नव्हता ना वारं नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही रात्र दिवस लाईटी घालवत होता. मग त्यावेळेस नेमकं कारण काय होतं? आता तुम्ही सांगता की झाडे वाढलेत, झाडे वाढले तर ते झाडं कोण काढणार? आता रस्त्यालगत अनेक झाडं वाढलेली आहेत, ते झाडं वाढल्यामुळे ते लाईनला ते झाडं थटतात, त्याच्यामुळे ते स्पार्क होतंय. मग हे सगळं कोण करणार? ते झाडं कोण कापणार? याचं नियोजन कोण करणार? मग फक्त तुम्ही कारणच देत बसणार का?